स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे 5 जुलै 2025 आणि आज जून महिन्याचा 12व्या हप्त्याचं वितरणाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये सकाळी 11 वाजेपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. बघा, लगेच बॅलन्स चेक करा, मेसेज आला आहे का चेक करा. दिवसभरामध्ये तुमच्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, 1500 रुपये आलेले आहे. त्याचप्रमाणे बघा, 3000 रुपये सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की 1500 फक्त जून महिन्याचे वितरण होणार होते, 3000 रुपये कोणत्या महिलांना मिळाले आणि कसे मिळाले? जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्र त्यांना मिळाले का? 3000 रुपये आले याचा अर्थ काय, तर जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्र मिळाले का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. बघा, SMSचा स्क्रीनशॉट मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. SMSमध्ये बघा, या ठिकाणी बघा क्लिअर दिसून येत आहे की 12 वाजून 5 मिनिटांनी जे आहे ते SMS आलेलं आहे आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे तारीखसुद्धा बघा 5 जुलै 2025ची क्लिअर तुम्हाला या ठिकाणी SMSमध्ये तारीख दिसत आहे. त्या बहिणीने जे आहे ते मला व्हॉट्सॲपवर हा SMSचा स्क्रीनशॉट पाठवलेला आहे की 3000 रुपये जमा झाले. तर बघा, सर्वात आधी क्लिअर करून देतो की 3000 रुपये कशाचे जमा झाले. तर बघा, सर्व बहिणींनाच 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळत आहे, फक्त जून महिन्याचा हप्ता. पण या बहिणीला कोणत्या महिन्याचे मिळाले? या बहिणीला मिळाले आहे मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्र त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्याचे कारण काय, तर मे महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नव्हते. त्याचं कारण त्यांचं DBT जे आहे ते इनॅक्टिव्ह झालेलं होतं. सर्वात आधी जुलै महिन्यापासून तर जे आहे ते एप्रिल महिन्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, पूर्ण 1500-1500 रुपये आलेले होते. पण त्यांचं पोस्ट बँकचं अकाउंट असल्यामुळे त्यांना थोडी प्रॉब्लेम जात होती पोस्टामध्ये जाण्यासाठी किंवा त्यांचं विड्रॉल करण्यासाठी काहीतरी त्यांचा इश्यू होता. त्यामुळे त्यांना पोस्टाचं खातं या योजनेमधून बंद करायचं होतं. त्यासाठी त्या अर्जदार महिलेने काय केलं की स्टेट बँकमध्ये जे आहे ते DBTसाठी ऑफलाईन अर्ज भरला, म्हणजे डॉक्युमेंट देऊन DBTसाठी अर्ज भरून घेतला. यामध्ये काय झालं, पोस्ट बँकेमधून DBT delete झालं, पण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ते प्रोसेसिंगमध्ये होतं. बघा काय झालं, पोस्ट बँकमधून जर DBT delete झालं अर्ज भरल्यानंतर, पण पोस्ट बँकमध्ये DBT active झालं नाही, प्रोसेसिंगमध्ये होतं, म्हणजे बँकेकडून ते DBT active होणार होतं. पण मे महिन्याचं वितरण जेव्हा झालं, मे महिन्याचं वितरण झालं 5 जून 2025ला. ज्या दिवशी मे महिन्याचं वितरण झालं त्या दिवशी स्टेट बँकेमध्ये त्यांचं DBT active झालेलं नव्हतं. एकतर पोस्ट बँकमधून डिलीट झालं, त्यानंतर स्टेट बँकमध्ये सुद्धा अर्ज देऊन DBT active झालेलं नव्हतं, ते प्रोसेसिंगमध्ये होतं, त्यामुळे त्यांचे पैसे फेल झाले. दोन्हीकडे DBT active नसल्यामुळे पैसे फेल झाले, म्हणजे मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या 5 तारखेला त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. मग कोणत्याच बँकेत DBT active दाखवून नसल्यामुळे त्यांचं पेमेंट जे आहे ते फेल झालं होतं. मग त्यामुळे त्यांना मे महिन्याचा सुद्धा हप्ता मिळाला नव्हता. पण बघा, काही दिवसानंतर जे आहे ते बँकेकडून DBT active करण्यात आलं, काही दिवसानंतर ॲक्टिव्ह करण्यात आलं आणि मग चेक केल्यानंतर माहीत पडलं की आता बँकेमध्ये DBT active झालेलं आहे.
त्यानंतर बघा मग स्टेट बँकेमध्ये DBT active झालं तर काय, तर आता 5 तारखेला जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये एकत्रित पैसे आले, म्हणजे मे आणि जून महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये एकत्रित आले. बघा क्लिअर करत आहे, मे आणि जून महिन्याचा हप्ता त्यांना मिळालेला आहे, जून आणि जुलै महिन्याचे 3000 रुपये मिळालेले नाही. बघा प्रत्येक बहिणीला जे आहे ते 1500 रुपये मिळत आहे आणि भरपूर बहिणींचा सुद्धा हा बँकेचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांचे सुद्धा पैसे अशा प्रकारे बंद झालेले आहे किंवा दुसऱ्या कोणत्या कारणांमुळे पैसे मे महिन्याचे पैसे त्यांचे आलेले नाही. तर बघा या विषयावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला दर महिन्याला तुमचं DBT active आहे का, कोणत्या बँकेत ॲक्टिव्ह आहे हे चेक करायचं आहे. जर तुम्ही चेक केलं नाही तर तुम्हाला सुद्धा हीच प्रॉब्लेम येऊ शकते, तुमचे कोणत्या तरी महिन्याचे पैसे अडकू शकतात. तर बघा ती पूर्ण संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता लगेच तुम्ही या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून स्क्रीनवर क्लिक या व्हिडिओवर लगेच क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर बघा सर्व बहिणींना अभिनंदन, जून महिन्याचा 12वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. ज्या महिलांचे मे महिन्याचे पैसे अडकले होते त्यांना सुद्धा 3000 एकत्र मिळाले आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.